एकत्र येणार आहेत आणि हे दोन भाऊ जर एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीला पळताभुई ठोरी होईल, नरेंद्र मोदीजींची सपशेल हार होईल महाराष्ट्रामध्ये, अशा वावड्या उठवल्या जात होत्या, त्याच्यावरती चर्चा केली जात होती. अनेक माजी शिवसैनिक काय म्हणत होते तर दोन भावांनी एकत्र यावं आणि लढावं अशी त्यांची इच्छासुद्धा होती आणि त्यानुसार राज ठाकरे यांनी प्रयत्नसुद्धा केले. उद्धव ठाकरेला हात पुढे केला होता, टाळी घेण्याचा प्रयत्न केला होता, पण उद्धव ठाकरे यांनी टाळी दिली नाही, उलट दगा दिला. हे अनेक वेळा घडलं मित्रांनो. तरीसुद्धा राज ठाकरे यांनी वारंवार प्रयत्न केले आणि त्याला यश आलं नाही. मग राज ठाकरेंनी ठरवलं एकला चलो रे, आणि मग ते एकला.